सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये झी मराठी वाहिनीवर शिवा, पारू, लाखात एक आमचा दादा अशा बऱ्याच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. अशातच आता टी आर पीच्या शर्यतीत सातत्य राखण्यासाठी झी मराठीकडून आणखी एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. या नव्या मालिकेचे नाव आहे सावळ्याची जणू सावली. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा पहिला प्रोमो काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. यामध्ये काव्यांजली फेम अभिनेत्री प्राप्ती रेडकर प्रमुख भूमिकेत झळकणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. परंतु या मालिकेत इतर कोणते कलाकार झळकणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. अखेर नुकताच प्रदर्शित झालेल्या दुसऱ्या प्रोमोमध्ये मालिकेचा संपूर्ण स्टारकास्ट समोर आला आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये मुख्य नायक त्याचा वाढदिवस साजरा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. याच नायकाच्या भूमिकेत अभिनेता साईकेत कामत साकारत आहे. यापूर्वी त्याने रात्रीस खेळ चाले, तुझं माझं ब्रेकअप अशा बऱ्याच मालिकांमध्ये काम केलं आहे. नायकाला त्याची आई वाढदिवसाच्या निमित्ताने अलिशान गाडी गिफ्ट करते, परंतु या गाडीवर डेंट पडतो, त्यामुळे नवीन गाडी आणा असं ती सांगते. मी माझ्या मुलासाठी सुंदर सून शोधणार असं ती सर्व पाहुण्यांना सांगते. यावरूनच अभिनेत्री सुलेखा तळवलकर सासूची भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. प्राप्ती रेडकर, साईकेत कामत, सुलेखा तळवलकर यांच्याशिवाय या मालिकेत वीणा जगताप, गौरी किरण, आशिष कुलकर्णी हे कलाकार देखील महत्त्वाच्या भूमिका साकारणार आहेत. सावली बदलेल का सौंदर्याची परिभाषा असं कॅप्शन देत हा प्रोमो झी मराठीवर शेअर करण्यात आला आहे. नेटकऱ्यांनी या नव्या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. या दरम्यान सावळ्याची जणू सावली ही मालिका आता केव्हा व कधी सुरू होणार याबद्दल अद्याप माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे या मालिकेची सगळे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. येत्या काळात सुरू होणारी सावळ्याची जणू सावली ही नवी मालिका झी बांगलावरील कृष्णकोली या मालिकेचा रिमेक असणार आहे. लवकरच या मालिकेची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात येईल. सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.